देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
घरी झोपलेल्या तरुणाची घरात घुसून धारदार शस्त्राने त्याची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना गंजमाळ पंचशील नगर येथे घडली आहे. पांडू शिंगाडे हा तरुण आपल्या मोठ्या भावाबरोबर घरी झोपला असताना रात्री 2:30 वाजता हा हल्ला करण्यात आला. हल्ला करून हल्लेखोर पसार झाले असून हत्या कुणी आणि कशासाठी केली याचा कारण अस्पष्ट असून भद्रकाली पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. भरवस्तीत घरात झोपलेल्या तरुणाची हत्या झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत भद्रकाली पोलीस अधिक तपास करत आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.